नाही. दुष्काळ पडला, मोर्चा काढला नाही. अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन रस्त्यावर आले नाही. इथं दहा हजार कोटीचे उद्घाटन झाले, मी निमंत्रण दिलं, देवेंद्रजींनी बोलले स्वतः, पण जिल्ह्याचा खासदार दहा हजार कोटीच्या कामाच्या उद्घाटनाला उपस्थित राहिला नाही. भावांनो, हे दुर्दैव आहे या जिल्ह्याचं. खलनायकाला निवडून देणार का महादेव जानकरांना निवडून देणार? एकही विधायक काम खासदारांना केलं नाही. निष्क्रिय खासदार, बाळासाहेबजी ठाकरेंच्या नावावर निवडून आलेला खासदार, माननीय नरेंद्र मोदीजींच्या नावावर निवडून आलेला खासदार, एखाद्या दगडावर श्रीराम प्रभू रामचंद्राचं नाव लिहिलं की दगड तरतो, तसं हा दगड मोदीजींच्या नावावर तरला, निवडून आला. दहा वर्ष वाया गेली या जिल्ह्याची. भावांनो, चूक चूक करू नका, चूक करू नका. आपल्याला सगळ्यांना जानकरांच्या शिट्टीला मतदान करायचं आहे. दहा वर्ष त्यांची खासदारकीची गेली, त्यांची दहा वर्ष आमदारकीची गेली. हा वांझोटा माजी खासदार, वांझोटा माजी खासदार याला कायमचं घरी बसवावं लागेल. आणि महादेव जानकर हे लोकसभेमध्ये अठरा भाषा बोलू शकतात, इंग्रजीत बोलू शकतात, वेगवेगळ्या राज्याची भाषा येते. आणि अठरा भाषात बोलणारा खासदार, उच्च शिक्षित खासदार, देशात फिरणारा खासदार, ज्याच्याकडे व्हिजन आहे, ज्याच्याकडे प्लान आहे, अशा महादेव जानकरांना निवडून द्यायचंय. त्याने डिक्लेअर केलं की मी एक रुपयाचं पर्सेंट घ्यायचं घेत नाही. इथं जर तुम्हाला प्लॉट घ्यायचा असेल तर कमिशन द्यावं लागतं, वाळू घ्यायची असेल तर कमिशन घ्यावं लागतं. मटका कुणाचा आहे, क्लब कुणाचा आहे, दारूचे अड्डे कुणाचे आहेत, मंदिराची चारशे चारशे कोटीची जमीन कोणी हडप केली, चारशे कोटीची जमीन हडप केली. यांना देवाच्या जमिनी परत नाही. हे बाळासाहेब जाधव, बंडू जाधवचे सख्खे भाऊ आहेत. देवेंद्रजी काही करा, पण चारशे कोटीची जमीन खाणाऱ्या, प्रभू रामचंद्राची जमीन खाणाऱ्याला जेलमध्ये टाका, एवढीच आम्हाला मागणी करायची. येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या निवडणुकीत महादेव जानकर ब्रह्मचारी आहेत आणि त्यांनी देवेंद्रजीच्या उपस्थितीत दहा हजार लोकांना सांगितलं, मी ओरिजिनल ब्रह्मचारी आहे, मी डुप्लिकेट वारकरी नाहीये, पंढरपूरचा वारकरी आहे.
महादेव जानकर साहेब आणि मी देवेंद्रजीच्या उशा पाट्याला आहोत. पंढरपूरच्या पूजाला देवेंद्र फडणवीस साहेब महादेव जानकरांना मला बोलवायचे. आम्ही सकाळी दोन वाजता पूजाला असायचो. जानकर साहेबांनी सांगितलं, मी ब्रह्मचारी आहे, देशात माझं कुठेही काही लफडं नाही, ही देशात लफडं नाही, मी कमिशन खाणार नाही, मी भ्रष्टाचार करणार नाही. आणि नागपूरच्या बराबरीनं देवेंद्रजी परभणीचा विकास केलेला आहे. तुम्ही हा जिल्हा तुमच्या पाठीशी आहे. या जिल्ह्यातून जानकरांना दोन लाख दोन लाख मतांना निवडून देऊ अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी देवेंद्रजीचे आभार मानतो की तुम्ही महादेव जानकर साहेबांसारखा उमेदवार दिला. आपल्याला मी मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद लोणीकर साहेब. इतक्या ऊर्जादायक भाषणानंतर एक नारा बनतो तो है, तुम्ही नारा देणार? अब की बार चार सौ पार, फिर एक बार मोदी सरकार. यानंतर पालकमंत्री तथा क्रीडा मंत्री माननीय नामदार श्री संजयजी बनसोडे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
परभणी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माधवरावजी जानकर साहेब यांच्या प्रचारार्थ देशाचे महान पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची विराट सभा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्या सभेला महाराष्ट्राचे कर्तबगार उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय राज्यमंत्री भागवतजी कराड साहेब, माझे राज्यातले सहकारी अतुलजी सावे साहेब आणि स्टेजवरील आमचे मेघनाताई असतील, गुट्टे साहेब असतील, राजेश विटेकर असतील, प्रताप देशमुखजी असतील, विक्रम काळे साहेब असतील, सर्वच स्टेजवरील सर्व मान्यवर आणि समोर जमलेले सुद्धा माझे विराट अशा सर्व बंधू आणि भगिनीनो, पत्रकार बांधवानो, मित्रांनो, माधव जानकर साहेब अतिशय विद्वान, उच्च शिक्षित, एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून संबंध महाराष्ट्र आणि देश त्यांना या ठिकाणी ओळखतो. आणि म्हणून आता लोणीकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या सव्वीस तारखेला त्यांचं चिन्ह आहे शिट्टी. पहिल्यांदाच या ठिकाणी मी विनंती करतो की त्याच्या शिट्टी चिन्हासमोर बटन दाबून प्रचंड बहुमतानं त्यांना विजयी करावं अशी प्रथम या ठिकाणी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो.
मित्रांनो, ही देशाची निवडणूक आहे आणि आपल्याला तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान म्हणून आपल्याला सगळ्यांना पाहायचंय आणि म्हणून झालं हो आणि म्हणून त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचंय आणि हा देश महासत्तेकडे आपल्याला त्या ठिकाणी घेऊन जायचंय. आणि राज्यामध्ये तुम्ही बघताय, एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा माननीय अजितदादा पवार साहेब असतील, हे तिन्ही नेते हे काम करणारे नेते म्हणून राज्यामध्ये त्यांची ओळख आहे. मित्रांनो, फक्त तुम्हाला एकच गोष्ट सांगतो देवेंद्र फडणवीस साहेबाबद्दल, भाऊ तुम्हाला शंभर वेळेस सलाम केला पाहिजे. का सलाम केला पाहिजे? कारण त्यांनी पाच वर्ष ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्रीच्या कार्यकाळामध्ये या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्याचं काम माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही आता मुंबईमध्ये येऊन तुम्ही बघा, पहिलेची मुंबई राहिली नाही. आता तुम्ही वरळीतून मंत्रालयामध्ये येताना फक्त आणि फक्त सहा मिनिटामध्ये तुम्ही मंत्रालयामध्ये त्या ठिकाणी येऊ शकता. त्याचं कारण माननीय फक्त देवेंद्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी आहे. अटल सेतू आपण मंत्रालयातून वरळीला पनवेलला जायला दीड तास लागत होता, ते अटल सेतू उभा करण्याचं काम माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि जाता जाता एवढंच सांगू इच्छितो, हे काँग्रेसवाले, हे विरोधीवाले सातत्यानं.